पाय ना, नाही म्हणता म्हणता ना घरी आले 4-5 वाजले. आणि घरी आले आल्या मध्ये तर चांगली सद्दल घडली बापा पैशाची. हा, ॲटोच नाही भेटे, ॲटोच नाही भेटे, ॲटोच नाही भेटे. किती वेळचं उभं होतो आपण. जाऊ दे, मजा तर आली ना. मस्त रसवंतीमध्ये गेलो, मस्त काय म्हणते त्याला हे ते दही लस्सी पेलो. हा, आणि मस्त हॉटेलमध्ये बसलो, नाश्ता गिस्ता केला सगळा. मस्त आज ऐशच करून घेतली दिवसभर. पण ते नुकसान झालं मात्र. <laughs> ते नुकसान झालं हो अंता हो. पाय, मला हसाही येऊन राहिला बिचारी. तू म्हणशील पाय निर्मलाबाई किती हे आहे. हा, पण असे खरंच सांगा मग. आणि मी तुला बोलली नाही त्या घरी, पण आता जाऊ दे म्हणलं. पण नाही का असे पैसे ठेवणं बरोबर नाही ना. हे असे ठेवत असते का हो पैसे? हसा येण्याला एक गोष्ट केली ना तू ना. हा.
असं येण्यालायक नाही तर काय मग? असे उंदरानं पैसे कातरले म्हणजे किती मोठी गोष्ट झाली ते उंदरानं पैसे कातरले आहे ना. अजबच आहे बाई, कोणी यकीनही करणार नाही उंदरानं पैसे कातरले म्हटल्यावर. ह्या बाईले अक्कलही नसल्यासारखी तिनं गड्ड्यात त्या पैसे. पहिलचे लोक कसे धाकाच्यानं जमिनीत सोनं गाडून ठेवे तर पैसे गाडून ठेवे, कोणाला दिसले नाही पाहिजे बा म्हणून. तशासारखीच गोष्ट केली अंतानं, नाही का हो अंता? <laughs>
हो ना, पहिले असेच पैसे धाकाच्या म्हणजे गाडून ठेवे. पहिले डाकू डाकू येत होते का नाही ते चोरं मोरं, तर मग पहिले असेच पैसे गाडून ठेवे म्हणते. अन पैसे झालं, अन पहिले सोनं झालं, सोन्याचे ते शिक्के बनवू बनवू असे पैसे गाडून ठेवे म्हणते. आणि मग काही वेळानं ते विसरूनही जाय म्हणते जागा. आणि कोणी कोणी तर तसेच मरून जाय म्हणते. आणि त्याचं कोणाला माहीतही नाही पडे म्हणे, यानं कुठं ठेवलं आणि काय ठेवलं आणि माहीतच नाही, सांगेच नाही ना ते. त्याला काय माहीत होतं का आपण मरतोच बा म्हणून. तर असं होत जाईन. तेच पैसे आता लोकायले कोणाच्या घराच्या मागं तर कोणाच्या घर खणतानी तर कोणाचं कुठं तर कोणाचे कुठं असं सापडते बाई सोनं ठेवायला. हां, असं सापडते. तेच पहिलच्या जमान्यातलेच लोकायचे होय ते ठेवलेले. त्यानं पुंजी नाही म्हणत का त्याची वाली, तर ते पुंजी गाळून ठेवत असन पहिले, मला तरी असं वाटते. आणि मग आताच्या लोकायले सापडते ते, मरून गेले बिचारे ते आणि त्याचं सोनं राहिलं ते त्याचं गाडलेलं. पाय, काही नाही घेऊन जा लागत वर्तमाय, सगळं इथंच ठेवा लागते. आपला एक जीव येते आणि एक जीव जाते, काही अर्थ आहे का हो? हा, आणि आपण किती मरमर मरमर करतो, मार लोभ करतो, पोराचा लोभ करतो, पोरीचा लोभ करतो, पैशाचा लोभ करतो, हा कायचा कायचा लोभ करतो. सगळं ते इथंच ठेवा लागते जाग्यावर लगेच.
तसं नाही तर कसं बा? तसंच होय.
आणि तू काय चगलून राहिली व? काय चगलून राहिली तोंडातल्या तोंडात?
अहो, सुपारी होय माय. जेवण झालं तर खाल्ली थोडीशी, दिसली तर. खात नाही मी, पण दिसली मला थोडीशी घरी त्या डब्यात. तर ठेवले आता मी बी घरी. आणि डब्यात माय पैसे गिसे ठेवले का तर पाहिलं बाई. मी म्हटलं जपून ठेवून द्यावं, नाही तर माय तसंच नाही व्हावं अंतीसारखं. म्हणून मग मला काही नाही दिसलं, पैसे नाही दिसले आणि सुपारीच दिसली. मग तेच चगलत चगलत आली इकडं जेवण झाल्यावर.
असं असं.
आई, चाल ना घरी, इथंच बसून राहतं का? दिवसभर बाहेर गेली होती, मार तिकडं गेली सिटीत ना, आणि आता जेवण खाऊन झाल्यावर इथे येऊन बसली. चाल ना, झोप नाही येत का हो तुले? चल ना, बाबा बोलून राहिली ना.
तुमचं काय घेऊन बसली रे मी इथं? आ, सारं तर झालं, स्वयंपाक पाणी झालं, जेवण खावणं झालं, तुमच्यासाठी खायचं केलं, प्यायचं केलं, सगळं तर झालं. आणि मग बसली तर काय झालं? तुमचं काय गटूर घेऊन बसली मी इथं? आ, बाबा बोलावते, बाबा बोलावते. बाबाचं तर जाऊ दे, पण तुला काय घेणं देणं चाललं तर काय माहीत? आ, तूही बापाकडूनच आहे का तर?
नाही ना भाई, बापाकडून नाही आहे मी. मी म्हणलं चल बा, लवकर झोपून जाय, उद्या सकाळी लवकर उठतो.
उद्या सकाळीच काऊन लवकर उठू? लवकर उद्या सकाळीच काऊन उठू? आज काऊन पटकन झोपू? आ, त्या मतानं झोपणार का मी? त्या मतानं सुटणार? माझ्या मतानं उठीन मी. जाय तू घरी. बस दे थोडस.
नाही हो, चल.
बसू दे ना रे थोडंसं. काय तू बी लहान आहे का रे? आ, आता लग्न करा लागलं ना, लग्न जुळलं खरं ना तू आलं. हां, आणि नुसतं मायच्या मागं लागतं. थोडंसंही बसू नाही दे शांत आहे ना. जाय घरी, येते तुही माय.
काकू, उद्या बसू म्हणा तिले, उद्या बसू म्हणा. आणि तुम्ही जा ना तुमच्या घरी. आणि श्याम बोलवेन तुम्हाला मग आणि म्हणे मायले पाठवून देतो म्हणे.
खोटा बोलतं रे तू सूर्य, किती खोटा बोलतं. श्यामले मी सांगून आली, त्याला माहीतही आहे मी इथं बसली आहे बा म्हणून. तू काहून आज खोटा बोलून राहिला? काय झालं? हां, त्या मायले न्यासाठी, घरी न्यासाठी खोटा बोलून राहिला का?
नाही जी काकू.
बसू दे ना थोडस सूरज. हा, बसू दे ना. जा ना तू घरी, झोपून जा ना. येतेच ना आता, काय रात्रभर इथंच थोडी बसून राहणार आहे आम्ही. येते, जा, 10-15 मिनिटात जा घरी.
बरं बा. आई लवकर झोपती असती, तर तिला लवकर झोप लागली म्हणजे मग बरं होते ना. म्हणजे आज आज येतं रोशनी घेऊन अशी कसं बरं कोण ह्या बाया बसलेच चांगले.
तू कोण अशी करून राहिली हो आता? इकडली तिकडं, तिकडली इकडं आणि इकडली तिकडं. अहो निर्मलाबाई, माये पाय मोठे दुखून राहिले वा, एवढे पाय दुखून राहिले, काही विचारू नको बिचारे. ते पाय दुखून गेले बाई मायवाले, आणि घरी आल्यावर सारं मायवाला मूड खराब झाला. दिवसभर मस्त मजा आली आणि घरी गेल्यावर सजा भेटली बिचारे माले.
जाऊ दे, आई काही येत नाही.
अमाय बाई, एवढ्या रात्री हे कुठून पधारले होते बहीण? निर्मलाबाई पाय नाही, दोघे मायलेकी आली इकडे पाय. हो ना, का नो बबिता, काय झालं हो? तू आली का बसाले? नाही हो बाई, हिचा बाप नाही आला ना अजूनपर्यंत. हिचा बाप आला नाही, पिंकीचा बाप, म्हणून आली इकडं पाहाले. इकडं इकडं उभा असन म्हटलं माणसं इथं जाऊन पाहू म्हटलं थोडंसं. ह्या पोट्टीले जाय म्हटलं, तिच्या बाबाला पाहून ये. ते म्हणते मी नाही जाते एकटी. मग आली तिले घेऊन.
ये ना, तू कायले फिरते इकडं तिकडं? ये ना जवा इथे. कुठं जाणार आहे? आले असन तिकडं, बसले असन माणसाईत. येन. पण जेवण गिवण राहिलं ना हो करायचं. जेवण गिवण केलं आणि मग बसले तर काहीतरी. जेवण गिवण केलं असतं तर घरीच नाही आले तिकडून, कामावरून घरी आले असते आणि मग गेले असते तर काहीतरी. आलेच नाही अजून. येतो म्हटलं एक चक्कर मारून तिकडून पाहून येतो म्हटलं, आहे का नाही आहे. हे पिंकीला जाय म्हणतो तर पिंकी नाही जात, बंडी मंडीवर बसून असन एखादी तर. जा ना पोट्टे, जा ना, पाहून येन ते बाबाले.
मी नाही जात आई एकटी, मला भ्याव लागते. तिथं नाही का मांजर आहे तिकडं, मांजर त्या इथं त्या वाल्या रस्त्यानं. मी नाही जात. आणि मांजर मग मला चावली गेली म्हणून. म्हणजे?
मांजर चावत असते का काही बी? तुला जायचंच नसन.
चावते ना, माझ्या पायाला आली होती ना मांजर. मग केवढं मोठा गड्डा पडला होता बाई.
गड्डा पडला होता का पिंकी त्या पायाले? हाय हो बाई, एवढीची पोरगी किती खोटी बोलते. मांजर चावत नसते बाई, मांजर नसते चावत. अहो लईच बांदरी आहे ही पोट्टी, लईच बांदरी आहे. बापाले पाले जायचं नसन, तिले आला कंटाळा म्हणून जायचं, पण पाय कशी नाटकं करते. जाऊ द्या, बसा तुम्ही, मी जातो हिच्या बापाले पाहाले. असन गिसन बसलेला तिचा बाप तर पिंकीलेच आवाज द्यायला लावतो दुरूनच. आणि येन तर येन, नाही येन तर चालली येतो मी घरी. जाय बापा. अन चला बाई, मी बी जातो घरी. सूरज आला होता तर अजून म्हणून बसलीच आहे. चला, 10, 10:30 वाजले असन ना, आता उन्हाळ्याचा टाइम बी लवकर माहीत नाही पडत. हो चाल बापा, मी जातो. मला तर आज झोपच येणार नाही, माझे पैसे कातरले उंदरानं तर. आणि तसाही बी राणीचा बापही फुगून आहे माझ्यासोबत. असे पैसे ठेवले आणि तसे पैसे ठेवले, आता रात्रभर बडबड बडबड करत राहील. हा, समजत नाही इले, असं झालं तिसे. ते बेवड्याचं दिसून पडते बडबड करते, तर हे बिना दारू पिणारा वाल्या माणसाचं काही कमी नाही हो. हा टेन्शन. हा ह्यो अनिल राव असा दिसते राणीचा बाप, पण मोठा हे आहे. हा मोठाच हे आहे. हा एका गोष्टीचा पालारा लावते तर पालाराच लाव ना आता रात्रभर, म्हणून ते इकडे येऊन बसली मी. आता रात्रभर तेच सांग झोप लागेपर्यंत त्याचं साय का रामायण. आणि मग आखरी काय म्हणते, मी म्हणतो काय झालं हो? तर मला म्हणते आखरी, म्हणते एवढं मोठं रामायण सांगितलं तुले आणि तरी पण म्हणतं म्हणते का रामाची बायको कोण, काय अक्कल गिक्कल आहे का म्हणते तुले, अशी म्हणते बाप्पा मला असा तो राणीचा बाप.
<laughs> आता रामाची सीता माहित नाही का आपल्याला? सर्वेलाच माहित आहे रामाची सीता कोण आहे तो.
तसंच म्हणते बिचारे. चला चला, गोष्टी लय झाल्या आज, दिवसभर फिरणं लय झालं. चला, झोप लागते मस्त, आज फिरून आलो तर. चला चला.
हो चाल.
आज तर मला झोपच लागणार नाही, आज सूरजसोबत जायचं आहे. आज जर मी गेली नाही ना, बस झालं, उद्या माईवाली पोलपट्टीच होती माई, मला उद्या दवाखान्यात नेऊनच राहिली. आज काही खरं नाही. फक्त आज मला रात्रभरात आमचा प्लॅन सक्सेस झाला पाहिजे. आम्ही गेलो का बस झालं, नाही तर मग आईले उद्या माहीत पडलं का बस झालं, माई आई माया जीवच घेते. आई उद्या पोलपट्टी झाली दवाखान्यात का बस झालं, झगडेच झगडे, झगडेच झगडे, भांडणंच भांडणं. लग्न राहिलं बाजूले आणि आमचे झगडे झगडेच चालू आहेत. माई आई जाते मग सूरजच्या घरावर आणि सूरजची पकडते कॉलर. काही खरं नाही मग. आज कोणत्याही मुश्किल, कोणत्याही हालतीत जाच लागते इथून. मला काही झोप येऊन नाही राहिली आणि झोप येणारच नाही मला. तसे सूरजचा फोन येऊन गेला दोन वेळा, तयार राय, तयार राय, तयार राय. बॅग मॅग तर भरलीच आहे मी ना, लपूनही ठेवून दिली. काय पोट्टी बडबड करते एकटीच? हां, एकटीच बडबड करून राहिली, काय करून राहिली काय नाही तर. हां, अन खरं तर नसन आणतीनं म्हणलं ते. मले लक्षण आता पहिले तर नाही ओळखू आले, पण आता मी तिले पाहून राहिली तर मले थोडंफार तसंच वाटून राहिलं. आणि जाऊ दे ना, उद्या माहीतच पडते ना. आणि अशी शिक्का आणतो का नाही इले धरून? हां, उद्या जर खरं निघालं त्या अंतीच्या मनानं का अशी अशी कांट, मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. हा, त्या अंतीच्या समोर कशी तोंड दाखवीन मी? हा, आणि हिनं जर माया विश्वास तोडला ना रोशनीनं, तर रोशनीला बाई सोडत नाही मी. हा, माया लाडाचा तिनं जास्तच फायदा उचलला, बापाला डोक्यावर बसून ठेवलं सारं. हा, हिनं जर असं काही केलं ना तर मायासारखी वाईट नाही रोशनी, लक्षात ठेव. आजची रात्र आहे बाई तुझ्याजवळ, उद्या सकाळी तुला दवाखान्यात नेऊन मला पाऊस दे, आता मला पाऊस दे. हो ना झिपरे, तुला झोपगीप येऊन नाही राहिली का? हा, झोपगीप नाही येऊन राहिली का? जान झोप ना. हा, उद्या सकाळी दवाखान्यात जायचं आहे ना, जान झोप ना. हा, एकटी बडबड बडबड करून राहिली, त्या बाप काहीचाच झोपला, तू जा ना झोप ना. हा, मी म्हणतो आता झोपन मग झोपन, आता झोपन, तिथून पाहूनच राहिली मी. हा, झोपूनच नाही राहिली, तईची सोप्यावर बसलेली आहे. काय बडबड करते काय बडबड नाही तर. दरवाजे लावून दे आणि झोपून जा.
हो ना आई, आता चाललीच होती मी, झोपायलाच चालली होती. उद्या आपल्याला दवाखान्यात जायचं आहे ना, तर जायचंच आहे ना. मले लय कसं तर लागून राहिलं ना, तर दवाखान्यात मी म्हणतोच जाऊ आपण उद्या, माहीतच पडते काहून असं होऊन राहिलं काहून नाही. तर ते उन्हीचा उन्हीचा म्हणते, रप्पाटा रप्पाटा म्हणते, तर मला यायचंच आहे त्यासोबत दवाखान्यात. चल उद्या जाऊच म्हणून तर म्हटलं आता झोपतो मी, जातो.
हे पोट्टी तर तयार आहे याले, आणि ते तर स्वतःहूनच म्हणून राहिली येतो बा म्हणून. हा, तसं काही असतं तर ते आले तयार कायले झाली असती उद्या. हा, काही माय पोरीच्या बदनाम्या करते हे लोक, काही पण. हा, ते गेली बी झोपाले गेली, उद्या जायचं आहे दवाखान्यात बा म्हणून. हा, काही पण बदनाम्या करते बाई माय पोरीच्या. हा, मी बिनफालतू शक करून राहिली तिच्यावर. जाऊ दे, झोपून जातो, उद्या सकाळी न्यायचंच आहे ना तिला दवाखान्यात. अरे, दरवाजा राहिला वाटते लावाचा.
थांब, लावूनच देतो दरवाजा.
येते रे बहिणी पोट्टी. हा, फोन केला तू उचललाय बिन, येतो म्हणे लगेच 5 मिनिटात. हा, कोणी उठायच्या आधी पहिलेच लगेच निघून जाऊ म्हणलं तर हा आधी नाही हे यावं तर पोट्टीचा असाच रोना मोठा आहे, कधीच वेळेवर कोणतं काम करत नाही. सगळे झोपले आहे, लवकर लवकर जाणं होते.
काय जो बरोबर फोन गिन करत राहायचो मला, फोन गिन करत राहायचो आणि आरामशीर चालव गाडी.
हा, या तिथं.
आणि येन ना ते येते येते ते लवकर, काही तिला प्रॉब्लेम असन म्हणून नसन येत. तू बी भल्ला घाई करतो बा, जात नाही आता. ह्यो टाईम कोणता आहे? आता नाही उठत लोक लवकर. एखादी बयाड असले ना तेच उठते, एवढ्या वेळेस कोणी उठत असते का? तुम्ही चालले कोणत्या टाईम आले? काय सूरज, मी का नाही तुले मला कोणी फोन करायला लावून माझ्या याच्यावरून त्या घरचे रोशनीच्या घरचे की तर मी तुला पहिलेच मॅसेज टाकून देईन हाय म्हणून. हां, आणि हाय म्हणला का समजून जाजो का काहीतरी गडबड आहे, आणि नाही म्हणलं का समजून जायचं काहीच गडबड नाही बा. दोन मेसेज टाकीन, हाय म्हणलं का तू समजून जायचं गडबड आहे. हां, फोन उचलजो नको तू. हां.
बरं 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 झालं तुम्ही सांगितलं बी, बरं झालं बी. हे तर लक्षातच नाही, नाही तर मी बडबडून ते फोन उचलून घेतला असता. मला तर माहिती नसतं, बडबड बडबड करत राहिलो असतो. बरं झालं बी तुम्ही सांगितलं तर. हाय हाय ना, हाय केलं म्हणजे गडबड असं हाय म्हणून समजायचं, आणि नाही नाहीचा मेसेज आला म्हणजे नाही आहे, है ना, असंच ना?
हो हो, तसंच तसंच.
अबे पण हे कधी येईन बे? लवकर निघून जाऊ म्हणलं तर. हा, मग पकडलं की कडलं तर अजून येईन ना आपण. हा, एखादी उठलंच एखादी तर मग काय करशील? पकडलं की कडलं तर पोट कधीच वेळेवर येत नाही, कधीच नाही. हिचा हमेशाचा रोन आहे. हा, अशा याच्यात यावं लवकर तर नाही तर उठून कोणी राहिलं आपण तर आजच्या दिवस तर लवकर यायला पाहिजे.
आली आली रोशनी आली, रोशनी आली.
गाव भामटे. हा, आजच्या दिवस तर लवकर यायला पाहिजे तुला. एवढा उशीर काय केला? हा, किती वेळचं वाट पाहून राहिली तर 15 मिनिटं झालं, अजून पाहिलं पाहिजे मला एवढ्या रात्री कुठं चालला बा म्हणून अजून लोकांनी विचारले पाहिजे मला 17 सवाल.
ते वाला काय, तू वाला गाडीवर बसला का चालला. मायवाला कसं म्हणजे बॅग घेतली पहिले, अंगणात ठेवली, मग नंतर अजून डबल गेली, आई बाबा झोपले का तर पाहिलं, मग नंतर अजून बाहेर आली, दरवाजा हरुषानं लावली आणि मग बॅग घेतली आणि सरे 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 आली. ते पायाचा आवाज नाही आला पाहिजे मग म्हणून हळूहळू हळूहळू यायला लागलं मला इथं.
आता कोणाचा फोन आला? आता कोणाचा फोन आला?
जाऊ दे तिकडे, कोणाचाही फोन असो, बस लवकर, बस लवकर बस, मी उचलत नाही फोन, बस. चल मग शाप लक्ष ठेवतो. हा, भेटू 2-3 महिन्यानं. मी तसं तुला एखादी वेळेस भेटीन म्हणा, तसं काही नाही असं हे असलं म्हणजे. आणि तू चल मग भेटू आणि नंतर भेटू. हा, आणि तू कामावर लक्ष ठेवतो आणि कोणाला माहीत नको पडू देऊ. हा, माहीत नको पडू देऊ कोणाला. हा, आमचं हे बरोबर होईपर्यंत. हा.
अरे बिंदास बिंदास जा तू, टेन्शन नको घेऊ, बिंदास जा, टेन्शन नको घेऊ. मी कोणाला काही माहीत पडू देत नाही. बस झालं. मला माहीतच आहे, मग मला माहीत आहे म्हणून मी सांगतच कुठं, सांगतच नाही. बरं बरं ठीक आहे, जातो. हा जा. शा बहीण माय बी लक्ष ठेवजो रे देवा, यायच्यावर लक्ष ठेवजो.
बरं चल बहीण, गावाच्या बाहेर निघालो आता आपण, टेन्शन नाही आता आपल्याला. रोशनी, टेन्शन नाही आता आपल्याला, कोणी पकडू शकत नाही आता. उठलंय ना तरी पण कोणी नाही पकडू शकत आता आपल्याला, आपण लय दूर आलो.
पकडलंही नाही पाहिजे. उद्या माझी आई मला दवाखान्यात नेऊन राहिली होती माहीत आहे का? सगळं भांडं फुटलं असतं आपलं वालं, सगळंच भांडं फुटलं असतं. मी तर अशी धाकारली होती तुला सांगतो का आज आपलं जाणं होते का नाही होत म्हटलं, पण भर झालं तुनं सगळं हे केलं. माझ्यावर तुझ्या लय विश्वास आहे सूरज, माहीत आहे का? हा, मला तुम्ही एवढ्या कचाट्यातून काढलं हा, बरं झालं, लय चांगलं वाटू राहिलं आता मला. मोकळं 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 वाटू राहिलं मला आता. आकाशात उडाल्यासारखं मोकळं वाटू राहिलं मला आता. काही टेन्शन नाही वाटू राहिलं. नाही तर माझ्या डोक्यावर एवढं टेन्शन होतं, माई माय जीवच घेते का काय का असं वाटून राहिलं होतं. आता 2-3 महिने पाहू आपण यायचं काय आहे काय नाही. तर यायच्या नजरे आड राहिलो ना आपण तर आपल्याला एवढे हे नाही करणार. मग नंतर समोर काही नाही काही उपाय काढणच हे लोक आणि आपल्याला माफ बी करून देल.
म्हणून ना, म्हणून तर एवढं केलं. नाही तर मी कामधाम सोडून मला उठून पाहिले तरी परवडत होतं ना. माझ्या काम असं थपेत पडलेलं आहे. हा, श्यामेच्या भरशावर सोडलेलं आहे मी ना काम. आता तो पाय नाही का आपल्या आपण गेलो हे फक्त श्यामेला माहिती आहे, मग कोणालाच माहित नाही.
हो ना, पण आता जायचं कुठं?
तू टेन्शन नको घेऊ, बरोबर नाही तर तुला. तू टेन्शन नको घेऊ, मी हाव ना सोबत आणि मायावर तुझ्या विश्वास आहे ना, बस झालं.
हा, तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तर आली ना अर्ध्या रात्री त्यासोबत, नाही तर काय आली असती.
चाल मग आता.
सूरज, मस्त वाटून राहिलं. हा, मस्त मोकळं थंडी थंडी हवा. असं कधीच गेलो नाही रे आपण. हा, पयाची तर मजाच येऊन राहिली मला तर.
काय आहे, आज पाहून राहिलो मी तिला एवढ्या दिवसाच्या बाद. हा, मस्त मोकळं बोलतानी, मोकळं हसतानी. नाही तर एवढे दिवस जेव्हापासून तिला माहीत पडलं का ते गरोदर आहे तेव्हापासून तर तिथं हसणंच बंद झालं. जाऊ दे, कमसे कम एक चांगली गोष्ट तर झाली. आता मस्त, आता उद्या सकाळी पोहोचू आपण. मला अशीच गाडी चालवत राहावं लागते.
बापा रे, उद्या सकाळी म्हणजे कुठं नेऊन राहिला तू?
काय जवळपास चाललो काय? पकडलं पाहिजे काय लोकांना आपल्याला? जवळपास थोडी चाललो, दूर चाललो.
ठीक आहे, चाल.